नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अखेर आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली आहे, कारण की आता पेरणीसुद्धा जवळ आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आता पीएम किसान योजनेचा आहे विसावा हप्ता, तसेच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता सतू सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होण्याची शक्यता आहे, लवकरच आता जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, आता सर्व शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येते की आता लवकरच या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आता पीएम किसानचा विसावा हप्ता तसेच नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही हे काम केले नाही तर तुम्हाला हे हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो बघा, आता पीएम किसानचा हे एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जमा करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, त्या हप्त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना या हप्त्यापासून वंचित राहिले होते, कारण की त्यांनी हे काम केले नसे नव्हते, म्हणून त्यांना हे पीएम किसानचा हे एकोणीसवा हप्ता मिळाला नव्हता. तर मित्रांनो, आता ते काम कोणते आहे, तुम्हाला आता ते काम करायचं आहे. तर मित्रांनो बघा, सर्वात अगोदर तुम्हाला तुमचे आता बँक खाते कोणत्या बँकेला लिंक आहे, लिंक आहे की नाही किंवा डी बी टी ॲक्टिव्ह आहे की नाही हे सर्वात अगोदर तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं काम म्हणजे की तुमचा आधार तुमच्या बँकेला लिंक आहे की नाही हे तुमचे तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आता तिसरं काम कोणतं आहे, तर मित्रांनो बघा, तुमच्या पॅन कार्ड जर तुमच्या पॅन कार्ड तुमच्या बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला आता हे पैसे मिळणार नाही. तर मित्रांनो, आता हे तुम तुम्हाला हे तीन तीन कामे आहेत. त्यानंतर बघा, चौथं काम कोणतं आहे, तर मित्रांनो बघा, चौथं काम म्हणजे की तुमचे बघा तुमचे तुमच्या पी एम किसानला पी एम किसानला बघा की ई के वाय सी झाले की नाही ते लवकरात लवकर चेक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, जर तुमचे ई के वाय सी कंप्लीट नसेल तर तुम्हाला आता पुढील हप्ता हे मिळणार नाही. तर मित्रांनो बघा, आता ई के वाय सी तुम्हाला माहितीच आहे की P M Kisan dot in G O dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तुम्हाला तिथे तुमचा ओ टी पीद्वारे तुम्हाला तुमचे के वाय सी करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, जर तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर नसेल तर तुम्हाला तुमच्या बायोमेट्रिक बेसद्वारे तुम्हाला तुम्ही तुमचा ई के वाय सी कंप्लीट करू करून घेऊ शकता. तर मित्रांनो आता बघा, आता हे कोणत्या बारा बँक बारा बॅ बघा बारा जिल्ह्यांमध्ये आता तुम्हाला उद्या किंवा परवाला तुम्हाला पी एम किसानचा विसावा हप्ता जमा होणार आहे. तर आता पुढच्या आपण अपडेटमध्ये बघणार आहोत की आता ते बारा जिल्हे कोणते असणार आहे, तसेच ते बारा बँके कोणते आहे. जर तुमच्या या बँकेमध्ये अकाउंट असेल तरच तुम्हाला हे पैसे वाटप होणार आहे. तर मित्रांनो, हे होती माहिती, तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.